आपल्याला फळ्यावर दिलेले गुणाकार करायचे आहे. आता तीन गुणाकार आहे, आहे की नाही? आणि सर्वांना 99 या दोन अंकी संख्येने गुणायचं आहे. आता जेव्हा असं असतं ना की आपल्याला 99 ने गुणायचं असतं कोणत्याही दोन अंकी संख्येला, कोणत्याही दोन अंकी संख्येला, तेव्हा एक ट्रिक आहे. काय आहे? ट्रिक आहे. जेव्हा 99 ने कोणत्याही दोन अंकी संख्येला गुणायचं, अगदी कमी वेळात उत्तर येतं. किती वेळात? कमी. तर बघा, आता 93 मधून एक गेला.
92.
92. 93 मधला एक गेला, खाली राहिले 92. आता या 9 मधून हे 9 गेले, किती राहिले?
0.
9 मधून 9 गेले. आता या 9 मधून 2 गेले. 9 मधून 2 गेले, 7 राहिले.
7.
म्हणजे 93 गुणिले 99 चं उत्तर आलं 9207. तसंच पुढचं करूया, 39 गुणिले 99. मग 39 मधून एक गेला.
38.
हा, बरोबर. आता काय करायचं पुढे? असं सारखंच या 9तून 3 गेले, 6 राहिले.
6.
आणि या 9तून हे 8 गेले, 1 राहिला. उत्तर किती आलं? 3861.
61.
या दोघांसारखं पुढचा गुणाकार करायचा. 57 मधून एक गेला, 56. बरोबर का?
हो.
आता परत पुढची क्रिया. या 9 मधून 5 गेले, 4 राहिले. परत या 9 मधून हे 6 गेले, 3 राहिले. किती उत्तर आलं?
5643.
ही ट्रिक कधी असते? जेव्हा कोणत्याही दोन अंकी संख्येला 99 ने गुणायचं असतं तेव्हा. समजलं?
हो.